नमस्कार. मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडत असताना सकाळीपासून खरं तर मतदारामध्ये उत्साह होता. मोठ्या उत्साहामध्ये मतदारांनी मतदानामध्ये सहभाग घेतला आणि सकाळपासून झालेल्या मतदानामध्ये जवळपास पंचावन्न टक्केपर्यंत हे मतदान जाईल असा अंदाज आहे. परंतु एकूणच मतदारांनी उत्साहपूर्वक देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केले. त्या मतदाराचा मनस्वी मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या मतदानामध्ये सहभाग नोंदवून एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, वारा मोठ्या प्रमाणावर झाले आणि या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये दोन तास वीज खंडित झाली, अनेक ठिकाणी झाडे पडली. मी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना देखील मागणी केलेली आहे की ज्या मतदान केंद्रावरती एक दोन तास मतदान झालं नाही त्या मतदान केंद्रावरती वेळ वाढू वाढून द्यावी, अन्यथा त्या मतदान केंद्रावरती दुबार मतदान घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे.